भारत के सभी राज्यों की खबर, khabar S N S news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, S N S T व्हीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
शिवसेना प्रमुख ठाकरे गट महाराष्ट्र माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची तेरा मार्च दोन हजार चोवीस कारंजा वाशिम येथे होत असलेल्या सभेला नागरिकांनी प्रचंड संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन वाशिम शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश मापारी यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले आहे.
आम्हाला ताकद दाखवायची आहे, कारण की पक्षप्रमुख हे येत्या लोकसभेच्या कारणास्तव इथे येणार आहेत. कारण की आज मतदारसंघ खूप मोठा असल्यामुळे, कारण की आज वाशिम जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघामध्ये ते सभा घेणार आहेत. त्यानंतर कारंजाची झाल्याच्या नंतर साहेब ठीक सहा वाजता वाशिम येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बी भव्य अशी सभा जाहीर होणार आहे. हजारोच्या संख्येने तिथे शिवसैनिक व समस्त आजी माजी पदाधिकारी उपस्थिती राहतील.